मित्रांनो, आज 11 सप्टेंबर रोजी रेमंड समूहाला 100 वर्षे पूर्ण झाले. त्यानिमित्ताने अमरावती येथील नांदगाव पेठ टेक्स्टाईल पार्कमधील रेमंड कंपनी येथे शताब्दी वर्ष भव्य दिव्य स्वरूपात साजरे करण्यात आले. यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमही घेण्यात आले. मित्रांनो, भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेमंड समूहाचे कौतुक केले व शताब्दी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक सोहळ्यात सर्व कर्मचारी एकत्र येऊन त्यांनी उत्साह साजरा केला व विविध कार्यक्रमात व सांस्कृतिक कार्यक्रमात कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. मित्रांनो, या कार्यक्रमात कर्मचाऱ्यांच्या रेमंड सोबतच्या प्रवासाच्या आठवणी टिपण्यात आल्या व आकर्षक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कर्मचाऱ्यांनी उत्साहाने यात सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. सर्व कर्मचाऱ्यांनी रेमंड शताब्दी वर्ष निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.